नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आज वटपौर्णिमा आहे, एकवीस जून दोन हजार चोवीस. तर वटपौर्णिमेची आरती आपल्यासोबत शेअर करते. आरती वड राजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा. अश्वपती पुस्ता झाला, नारद सांगती तयाला, अल्पायुषी सत्यवंत सावित्रीने का प्रणीला, आणखी वरवरी बाळे मनी निश्चय जो केला. आरती वड राजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करीती पूजन वडाशी, त्रिरात व्रत करुनिया जिंकी तू सत्यवानाशी. आरती वड राजा. स्वर्गावरी जाऊनिया अग्निखांब कवळीला, धर्मराज उचकला हत्या घालील जीवाला, येई गे पतिव्रते पती नेई गे आपुला. आरती वड राजा. जाऊनिया यमापाशी मागतसे आपला पती, चारीवर देऊनिया दयावंता द्यावा पती. आरती वड राजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकुनी ज्या नारी येती, तुझी व्रत आचरती तुझी भुवने पावती. आरती वड राजा. आरती वड राजा. पतिव्रते तुझी कीर्ती त्रि ऐकुनी ज्या नारी येती, स्वर्गी पुष्पवृष्टी करुनी आणिलासी आपला पती, अभय देऊनिया पतिव्रते तारी मजसी. आरती वड राजा. दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा. आरती वड राजा. आरती वड राजा. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.